Hello everyone, welcome back. Sakshi किचनमध्ये आपलं स्वागत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकत आहे, कारण खूप बिझी असल्यामुळे मला व्हिडिओ शेअर करता येत नाही आहेत. खूप सारे व्हिडिओ टाकायचे आहेत, पण वेळ कमी असल्यामुळे मला व्हिडिओ शेअर करता येत नाही आहेत. भरपूर सारे व्हिडिओ टाकायचे आहेत आपल्या चॅनलवरती, पण सध्या सणासुदीचे दिवस आहेत आणि माझ्याकडे ऑर्डर्सही भरपूर आहेत, त्यामुळे मला तुम्हाला माझे व्हिडिओ केलेले शेअर करता येत नाही आहे. तरी आज हा व्हिडिओ एक मी शेअर करते. हा जो व्हिडिओ शेअर करते तो आहे आपल्याला एक स्नॅक्सचा पदार्थ, म्हणजे एक उपवासाचा पदार्थ आपल्याला पाहायचा आहे. नेहमीच तेच तेच उपवासाचे पदार्थ थोडे खाऊन कंटाळा येतो, तर आपल्याला एक नवीन नवीन पदार्थ मी तुम्हाला उपवासाचे दाखवत आहे. आणि आपले जे पण पदार्थ आहेत ते साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट असे होणारे असतात, त्यामुळे कोणीही नवखा जरी असेल तरी त्यालाही हे पदार्थ बनवता येतील. तर चला, जी आपल्याला रेसिपी पाहायची आहे उपवासाची, ती रेसिपीकडे आपण वळूया. तर त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझे नवीन व्हिडिओज येण्यासाठी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल, त्यासाठी जरूर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही जरूर शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. आज जी रेसिपी बनवायची आहे त्या रेसिपीचं नाव आहे उपवासाचा वडा. जर आपण नेहमी वडा खातोच, वडापाव खातो, पण आपल्याला आज जो पदार्थ बनवायचा आहे तो उपवासाचा वडा बनवायचा आहे. तर त्यासाठी इथे मी 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते चांगले स्मॅश करून घ्यायचे. जशी आपण बटाटा वड्यासाठी भाजी बनवतो त्याप्रमाणेच भाजी आपल्याला बनवायची आहे, पण ह्याच्यामध्ये आपल्याला काही पदार्थ स्किप करायचे, जसं की आपण उपवासाला खात नाही. तर इथे मी 2 टेबलस्पून छोटे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे आणि जिरं टाकायचं आहे आणि मी मिरची आणि आल्याचं ठेचं बनवून घेतलेलं आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये आलं, कांदा वगैरे हे सगळं अवॉइड करणार आहोत, कारण आपण उपवासाला ते खात नाही. म्हणून मी फक्त मिरची, आलं आणि शेंगदाण्याचं कूट टाकून याचं पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. फोडणीमध्ये आपल्याला कढीपत्ता आणि जिरंच फक्त टाकायचं आहे आणि जी आपण हळद टाकतो ती आपल्याला हळद ह्याच्यामध्ये टाकायची नाही आहे, कारण आपण उपवासाचा वडा करतो आहे. तर हे चांगलं थोडंसं मिरचीचा कच्चेपणा आणि आल्याचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला थोडंसं बारीक गॅसवरती परतून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे बटाटे मी आता स्मॅश करून घेतलेले ते ह्याच्यामध्ये टाकते आणि आपल्याला फक्त परतून घ्यायचे आहेत, कारण शिजवलेले ऑलरेडी बटाटे आहेत, उकडलेले आहेत, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही भाजी बनवायला. तर चांगलं फक्त परतून घ्यायचं आहे आपल्याला, तेल जास्त टाकायचं नाही, कारण आपल्याला वडे बनवायचे आहेत, त्यामुळे तेल कमी प्रमाणातच टाकायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी ह्याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं खोबरं टाकते, जेणेकरून आणखीन थोडी टेस्ट छान येईल त्याला.
तर अशा प्रकारे आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून ही भाजी आपल्याला बटाट्या वड्याची रेडी करायची आहे. त्याच्यामध्ये मी हळद वगैरे बिलकुल टाकलेलं नाही आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर वगैरे खात असाल तर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता, पण मी ह्याच्यामध्ये नाही टाकले कारण आम्ही खात नाही. आपली भाजी रेडी झालेली आहे, ती थंड होईपर्यंत आपण तोपर्यंत चटणी बनवून घेऊया. तर चटणीसाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे, अर्धा नारळ आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे आणि मिरची आणि आलं एवढंच फक्त आपल्याला टाकायचं आहे, कारण उपवासाला आपण चण्याची डाळ किंवा लसूण वगैरे आपण खात नाही, कोथिंबीर खात नाही, म्हणून मी याच्यामध्ये फक्त खोबरं, मिरच्या, शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ आणि थोडासा आल्याचा तुकडा अशा प्रकारे आपली चटणी तयार केलेली आहे. आणि आता आपण ह्याला थोडासा तडका देऊया. तडका पण आपल्याला फक्त ह्याला जिरा आणि कढीपत्त्याची तडका द्यायचा आहे. आपण राईची तडका द्यायचा नाही आहे. मस्त अशी चटणी वड्याबरोबर खायला छान लागते. तर आता आपली चटणी पण तयार झालेली आहे. तर आता आपण वळूया वड्यासाठी लागणारं जे बॅटर आपल्याला करायचं आहे ते बॅटरकडे आपण वळूया. तर ते बॅटर कशापासून बनवायचं आहे, तर हे ऑलरेडी माझ्याकडे थालीपीठ भाजणी म्हणजे उपवासाची जी भाजणी असते त्याचं ऑलरेडी माझ्याकडे हे पीठ होतं, तर त्या पिठापासूनच मी हे बॅटर बनवलं आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर तुम्ही स्वतः घरी नुसतं वरीचे तांदूळ, साबुदाणा ह्याचाही जरी मिक्सरला वाटून ह्याचं पीठ तयार केलं तरी चालू शकतं. तर आता ह्याच्यामध्ये मी पिठामध्ये टाकलेलं आहे थोडंसं अर्धा चमचा जिरा पावडर, थोडं तिखटासाठी म्हणून चिली फ्लेक्स टाकलं आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. जर तुम्ही काळी मिरी उपवासाला खात असाल तर काळी मिरी पावडरही टाकलं तरी चालेल. जिरं टाकलेलं आहे थोडंसं आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं क्रिस्पी येण्यासाठी मी गरम गरम तेल थोडंसं मोहन म्हणून याच्यामध्ये टाकलेलं आहे की जे वड्याचं वरचं सारण आहे ते क्रिस्पी असं होऊन जाईल. आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जसं आपण वडापावसाठी बॅटर बनवतो तसंच आपल्याला थिक बॅटर बनवायचं आहे, पातळ बनवायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. मस्त असं छान असे ह्याचे वडे होतात तयार आणि टेस्टला पण खूप सुंदर असे वडे असतात. आता हे माझ्याकडे ऑलरेडी पीठ असल्यामुळे उपवास भाजणीचं, तुमच्याकडे जर उपवास भाजणीचं पीठ असेल तर तुम्ही तेच वापरा, नसेल तर जसं तुम्हाला मी सांगितलं आहे की थोडेसे आपण साबुदाणे आणि वरीचे तांदूळ थोडं तव्यावरती भाजून घ्यायचे आणि मिक्सरला ग्राइंड करून बारीक असे पीठ त्याचं करून घ्यायचं आणि त्याचं आपण बॅटर बनवून त्याचेही वडे तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. आणि बॅटर झालं का तेल आपलं मी ऑलमोस्ट तापवायचं ठेवलेलं आहे. हे माझं बॅटर तयार झालेलं आहे. बघा असं एवढ्या प्रकारे थिकनेस असं आपल्याला पाहिजे. ऑलमोस्ट माझं तेल पण तापत आलेलं आहे कारण मी ऑलरेडी तेल तापसं ठेवलेलं आहे. आपल्याला मीडियम गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत वडे आणि मस्त असे क्रिस्पी असे वडे आपले तयार होतात. तर अशा प्रकारे आपण तेल तापलेलं आहे तर एक एक वडा आपण अलगद हाताने सोडून देऊया.
याबरोबर जर तुम्हाला लाल चटणी जर तुम्हाला खावीशी वाटत असेल की बाबा खायची आहे की वड्याबरोबर लाल चटणी तर इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही ह्याच बॅटरचे तुम्ही थोडेसे हे काढून घ्यायचे, कढईमधून स्प्रिंकल असे काढून घ्यायचे आणि ते वाटून घ्यायचे आपल्याला. त्याच्यामध्ये थोडासा काश्मीरी मिरची पावडर टाकायची, जेणेकरून त्याच्यामध्ये बाकीचे इंटिग्रेटेड नसतात. काश्मीरी मिरची पावडर नुसती काश्मीरी मिरची पावडर असते आणि त्याप्रमाणे तुम्हाला हे लाल चटणी तुम्ही बनवू शकता. मी बनवली नाही आहे, पण तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. बघा, हे मस्त असे आपले वडे तळून झालेले आहेत. गोल्डन ब्राऊनमध्ये आपल्याला तयार करायचे आहेत तळून. मस्तपैकी आपले वडे तयार झालेले आहेत आणि छान अशी टेस्ट घ्यायला लागते बटाट्या वड्यांना. हे उपवासाचे बटाटे वडे आहेत, तर जरूर एकदा तुम्ही उपवासाला करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. आणि तुम्ही जर रेसिपी ही करून पाहिली तर तुमची रेसिपी ही कशी झाली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. मस्त असं आवरण बघा, वरचं क्रिस्पी असं झालेलं आहे. तुम्हाला एक वडा तोडून पण दाखवते. छान असे वडे आपले तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही बटाटे वडे बनवू शकता आणि घरच्या घरी तुम्ही खाऊ शकता. रोज रोज उपवासाला तेच तेच करून कंटाळा आला असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you for watching.